थोड्या दिवसांपूर्वी एक लहानसं फिशपॉट आणलं होतं आणि त्यात एक चार एक मासे होते. चार आठ दिवसानं त्यातला एक मासा मेला. बाकीच्या तीन माशांना काही जास्ती फरक पडला नाही. त्यांचं खेळणं खाणं रेग्युलर चालू होतं. थोड्या दिवसानंतर त्यातला अजून एक मासा गेला. मग मात्र दोन माशांची हालचाल थोडी कमी झाली, एकलकोंडे झाल्यासारखे झाले होते. आणि चार दिवसानंतर त्यातला तिसरा मासा जो होता तो देखील खूप शांत झाला. असा शांत झाला की जणू की तो मरणारच आहे. मग मात्र जो चौथा मासा होता तो त्याला सारखं पुश करत होता, इकडे तिकडे ढकलत होता, जेणेकरून तो त्यासोबत खेळेल करेल, पण त्याचा काही रिस्पॉन्स नव्हता. सकाळी उठून तो मासा मेला आणि शेवटी जो मासा राहिला होता तो मात्र एकटा पडला. जास्ती नाही, फक्त दोनच दिवसात त्या एकटेपणामुळे तोही मेला. मला हे सगळं बघून माझ्या एका मित्राची आठवण झाली. त्याचं म्हणणं होतं की आपल्या जवळची माणसं ही द्राक्षाच्या घडातल्या द्राक्षाच्या मण्यासारखे असतात. एखादा मणी गळून पडला म्हणजे घडाला फरक पडत नसतो. पण ते बघितलं आणि हे सगळं चुकीचं वाटलं. आयुष्यातला आणि आपल्या जवळचा प्रत्येक माणूस हा महत्त्वाचा आहे. आपण जर प्रत्येक वेळी असं म्हणत राहिलो की एका मण्याच्या जाण्यानं आयुष्याला फरक पडत नाही, तर एक दिवस एक एक करत आपल्या आयुष्यातली जवळची माणसं सगळीच दूर निघून जातील आणि बाकी उरेल तो फक्त एकांत. तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा तुमच्या जवळच्या अशा व्यक्तीला ज्याच्यापासून तुम्ही रागामुळं किंवा इतर कोणत्याही कारणापासून दूर झाल्या, पण तुम्हाला अजूनही त्याला गमवण्याची भीती वाटते.